सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी सळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि द्वारकेमध्ये मुक्कामी आहोत. द्वारका महात्म्य आपण श्रीकृष्ण धामामधलं ऐकतोय. ज्या द्वारकेमध्ये गेल्यानंतर या क्षणांची, या प्रत्येक संवादाची, या प्रत्येक सत्संगाची आपल्याला नक्की आठवण येईल. कारण त्या द्वारकेमध्ये काय काय घडलंय ते सगळं द्वारका महात्म्याच्या माध्यमातून आणि या कृष्णधाम यात्रेतून आपण समजावून घेतोय. आणि ते समजावून घेत असताना आत्ताच्या या काळामध्ये म्हणजे कालाय तस्मै नमा की अगदी आपण अपडेट होत असताना माझी एकीकडे तयारी चालली ती नर्मदा परिक्रमेची चालली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सात जानेवारी ते बावीस जानेवारी पंधरा दिवस प्रतिवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी आपण नर्मदा परिक्रमा करतो. यावर्षी देखील आपण नर्मदा परिक्रमा करणार आहोत. आणि नर्मदा परिक्रमेमध्ये असताना आपण सगळेजण माझ्याबरोबर असाल. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लाईव्ह, त्याचबरोबर म्हणजे की शॉर्ट शॉर्ट बट स्वीट करून तुम्हाला डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीन. पण मॅक्झिमम तुम्ही सगळ्यांनी हा प्रयत्न करा की त्या नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्ही माझ्याबरोबर असाल. आज आपण कृष्णधाम यात्रेमध्ये द्वारकेमध्ये आहोत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धवजींचं जेवण चाललंय. आज दहा वर्षानंतर रुक्मिणीच्या हातच्या जेवणाचा लाभ भगवान श्रीकृष्ण घेत आहेत. ते जेवण खूप सुंदर लागतंय. त्याच्यामध्ये म्हणजे की पूर्णपणे रुक्मिणी मातेची स्वतःची तपश्चर्या, रुक्मिणी मातेने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबद्दल त्यांना जाणून घेतल्यानंतर तिच्या मनामध्ये बनलेलं स्थान, म्हणजे एवढे दिवस तिच्या मनामध्ये जे स्थान होतं त्या स्थानापेक्षा वेगळं स्थान आता प्रभूंचं निर्माण झालेलं आहे. आणि त्या स्वयंपाकामध्ये, त्या रुचीमध्ये तिचा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबद्दल असलेला आदर, एक रिस्पेक्ट हा सगळा त्याच्यामध्ये दिसून येतोय. आणि मग तो आहार घेत असताना ते भोजन खूप रुचकर आहे. दोघांनी खूप पोटभर भोजन केलं आहे. आणि ते खूप पोटभर भोजन झाल्यानंतर मग निवांत पुन्हा ते दोघं बसलेले असताना रुक्मिणी म्हणते की मी आता तुमच्या संवादात आलं तर चालेल का? त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात का नाही चालणार? आणि उद्धवजी म्हणतात अहो रुक्मिणी माते, तुमच्याबद्दल किती अनन्य भाव माझ्या मनामध्ये आहे आणि ज्यावेळेला तुम्ही जर बरोबर असाल किंवा या चर्चेमध्ये तुम्ही आलात तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजेन की मी तो उद्धव जे आहे किंवा मी तो उद्धव आहे की ज्या उद्धवाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबर पण गप्पा मारल्यात आणि रुक्मिणी मातेबरोबर पण गप्पा मारल्यात.
मग या ठिकाणी असे तिघंजणं ते बसलेले होते आणि बसलेले असताना अवचित म्हणजे की सत्यभामाच्या लग्नाचा विषय, सत्यभामाबरोबर श्रीकृष्ण परमात्म्याने केलेला विवाह आणि सत्यभामाच्या लग्नामध्ये मिळालेली संपत्ती की ज्याच्याने द्वारकेचे खजिने पूर्णपणे ओतपोत व्हायला लागले, हे सगळं रुक्मिणी मातेने ऐकलंय. आणि आता कुठेतरी एक ती म्हणजे की सगळं असताना श्रीकृष्ण परमात्म्यांना अनन्य भावाने जरी शरण असेल तरी एक स्त्रीच्या मनामध्ये कुतूहल निर्माण असतं, म्हणजे की आणि सत्यभामाला अजूनसुद्धा बघितलेलं नाहीये रुक्मिणींनी. रुक्मिणींनी जांबवंतीला बघितलंय, परंतु रुक्मिणीने अजून सत्यभामाला बघितलेलं नाही. मग सत्यभामा दिसायला कशी आहे? माझ्यापेक्षा ती सुंदर आहे का? फक्त ती श्रीमंतच आहे का? ती दिसायलाही सुंदर आहे? ती मनाने कशी आहे? आणि त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे की तुम्हाला प्राप्त होण्याकरता, तुमच्या अर्धांगिनी होण्याकरता तिने काय केलेलं आहे? रुक्मिणी मातेचे चारही प्रश्न बघा, चारही प्रश्नामध्ये कुतूहल आहे, चारही प्रश्नामध्ये कॉम्पिटिशन आहे, परंतु त्या चारही प्रश्नामध्ये तो अनन्य भावसुद्धा आहे की देवांना तिच्याप्रती काय वाटतं. त्याचबरोबर खरोखरी सत्यभामा या व्यक्तीने असं काय पुण्य प्राप्त केलंय की ज्या पुण्यापणाने ती पूर्णपणे श्रीकृष्ण परमात्म्यांची अर्धांगी होऊ शकली आहे. रुक्मिणी मातेकडे एकच गुण होता की त्यांनी अनन्य भावाने देवावरती प्रेम केलेलं होतं, म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना बघितलेलंही नव्हतं, फक्त त्यांचं पत्र त्याच्यापर्यंत येऊन पोचलं आणि तातडीने तो निघून गेला. रुक्मिणी मातेचा त्या ठिकाणी विवाह संपन्न होत असताना मंदिरामध्ये त्या दर्शनाला आलेल्या होत्या आणि काही क्षणामध्ये विवाह लागणार आहे त्यावेळेला देव तिचं अपहरण करून तिला द्वारके तिला मथुरेमध्ये घेऊन आले आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर रुक्मिणी मातेबरोबर विवाह सोहळा संपन्न झाला. आपल्याला सगळा प्रसंग जसा सांगतोय आपण सत्संगामध्ये तसा रुक्मिणी मातेच्या सुद्धा डोळ्यासमोर होता. मग त्यावेळेला रुक्मिणी माता म्हणते की माझा एकच गुण होता, मी अनन्य भावाने तुमच्यावरती प्रेम केलेलं होतं. तसं सत्यभामाचा काहीतरी तर गुण असेल, सत्यभामाकडे असं काहीतरी तर असेल. फक्त सत्राजिताला असंच होतं का की सुमंतक मणीपेक्षा किमतीवान किमतीवान वस्तू किंवा अमूल्य वस्तू किंवा त्याच्यापेक्षा सुमंतक मणीपेक्षा त्यांना प्रिय असलेली वस्तू प्रिय असलेली वस्तू त्यांनी तुम्हाला द्यावी आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी तुम्हाला हे रत्न म्हणजे त्यांची बहीण दिली असेल, असं कुतूहलाचं जाळं त्यांच्या मनामध्ये दाटलेलं होतं. आणि रुक्मिणीचे ते सगळे प्रश्न बघून भगवान श्रीकृष्ण परमात्मा हसायला लागले आणि म्हणले की तू काय सत्यभामाबरोबर स्पर्धा करणार आहेस का? रुक्मिणी माता म्हणली नाही हो, मी काय स्पर्धा करणार, आज तिच्याबरोबर स्पर्धा करत असताना तिच्याबरोबर कितीतरी दासी आल्यात असंही मला समजलं, तिच्याबरोबर कितीतरी संपत्ती आली असंही मला समजलं, आणि मला तर तुम्ही घेऊन आलात, माझ्याबरोबर तर माझ्या कपड्यानिशी मी तुमच्याबरोबर आलेली आहे, पुढे जे काही आहे ते सगळं तुमचंच आहे, माझं याच्यामध्ये काहीच नाही. पार्वती कुठेतरी म्हणजे की रुक्मिणी माता कुठेतरी नरमाईने बोलत होत्या आणि त्यांच्या डोळ्यामध्ये तो संपूर्ण भाव बघून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अलगच त्यांचा हात हातामध्ये घेतला, त्यांना थोडा धीर दिला आणि धीर देऊन म्हणले की नाही, सत्यभामाबरोबर विवाह होत असताना तिला अर्धांगिनी म्हणून मी स्वीकार केला. जसा सुमंतक मणी ज्यावेळेला मला सत्राजित देत होता तेव्हा मी त्याला पूर्णपणे विरोध केला, मी तो घेतला नाही, मी तो नाकारला. त्यावेळेला भगवान सूर्य जरी मला म्हणाले असते की तुम्ही हा सुमंतक मणी घ्या, तरी मी तो निश्चितपणे घेतला नव्हता, कारण तो माझ्या नशिबामध्ये नव्हता किंवा त्याच्याशी माझा कोणताही ऋणानुबंध नव्हता.
बघा, देव एखादी वस्तू सुमंतक मणी आज जो एवढा म्हणजे की आज पृथ्वीवरती तो कुठेही नाही, सूर्याकडनं तो फक्त सत्राजिताकडे आलेला आहे. सत्राजित तो असा भगवान श्रीकृष्णांना देतोय, परंतु ते घेत नाही. का तर म्हणतात की तो माझ्या नशिबामध्ये नाही. आणि याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा आणि माझा कोणताही ऋणानुबंध नाही. एवढं तत्व पाळणारा माणूस ज्यावेळेला सत्यभामाला आपली अर्धांगिनी बनवतो त्यावेळेला ते आवर्जून रुक्मिणीला सांगतात की नाही, तिचा पूर्वजन्म सुकृतच तसं होतं, तिचं पूर्वजन्माची तिची पुण्याई आहे, त्या पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे मी तिचा स्वीकार केला आहे आणि माझी पट्टराणी तिला बनवली आहे, माझी अर्धांगिनी तिला बनवली आहे. त्यावेळेला रुक्मिणी माता म्हणते की स मला तिचा पूर्वजन्म सांगा, मला ऐकायचं आहे की तिचा पूर्वजन्म काय होता. त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अतिशय आनंदाने आणि प्रेमाने रुक्मिणी मातेला समजावून सांगतात की अगं, जसं प्रत्येकाचं भविष्य प्रत्येकाने समजून घ्यायचं असतं, प्रत्येकाचं वर्तमान प्रत्येकाला माहिती असतो आणि प्रत्येकाच्या भूतकाळामध्ये घडलेल्या घटना ह्या ज्याच्या त्याला अवगत असतात आणि त्यांनीच त्या हळूवारपणे जपलेल्या असतात. तसं रुक्मिणी असा कुणाचाही पुनर्जन्म कुणाला नाही सांगतायत. त्यावेळेला मग रुक्मिणी म्हणले की मग देवा आज मला माझा पुनर्जन्म सांगा. आणि उद्धव म्हणले की देवा जर रुक्मिणी मातेंना पुनर्जन्म सांगणार असाल तर मला सुद्धा आज ऐकायचं की माझा पुनर्जन्म काय होता. मग देव म्हणले की अरे हा संवाद आपला द्वारका महोत्सवाचा चाललाय, द्वारका महोत्सवामध्ये तुम्ही सत्यभामाचा आणि माझ्याबरोबर विवाहाच्या गोष्टी करत होत्या, आपल्याला पूर्णपणे दशक महोत्सव ऐकायचा आहे, ह्या दहा वर्षात काय काय झालं ते मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. कुठेतरी रुक्मिणीलाही ते माहिती पडलं पाहिजे की ती नसताना द्वारकेमध्ये काय काय घडलं, मी कुठे होतो, मी कसा होतो, या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही हे मध्येच काय काढलं. परंतु रुक्मिणी मातेने हट्ट धरला आणि हट्ट धरला त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की आता माया स्वरूपामध्ये तुझे डोळे मीट आणि उद्धवा तूही तुझे डोळे मीट, पहिले ही रुक्मिणी कोण होती ते मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यावेळेला रुक्मिणी मातेने डोळे मिटले, उद्धवजींनी डोळे मिटलेत आणि काय सांगू की पुढच्या क्षणाला दोघांच्याही डोळ्यामधनं पाणी व्हायला लागलं. त्यावेळेला ते जे बघतायत तर समोर आपण एखादा चित्रपट बघावा, समोर आपल्या एखादा असं जसा म्हणजे की पडद्यावरती चित्रपट चालू असतो तसा चित्रपट चालू झाला आणि त्याच्यामध्ये रुक्मिणी माता बघते की श्रीकृष्ण परमात्मा हे त्यावेळेला राम आहेत, ते राम अवतारामध्ये आहेत. देव राम अवतारामध्ये असताना आपण सीता अवतारामध्ये आहोत आणि आपण सीता आहोत. आपण राम आणि सीता जसे सिंहासनावरती बसलेले ती बघते आणि त्या सीतेच्या ठिकाणी आता स्वतःचं रूप बघते, पुन्हा स्वतःच्या रूपामध्ये सीता बघते. त्यावेळेला स्वतःला इतकी धन्यता वाटते रुक्मिणी मातेला की कमालीच्या बाहेर. आणि तितकी धन्यता वाटल्यानंतर ती म्हणते की बस, याच्यापुढे मला काहीच जाणून घ्यायचं नाही, मला सगळं काही समजलं. असं म्हणून रुक्मिणी माता डोळे उघडते आणि डोळे उघडल्यानंतर त्या ठिकाणी उद्धवजी डोळे उघडतात. दोघांच्याही डोळ्यामध्ये म्हणजे की प्रचंड पाणी आहे, दोघेही रडायला लागले आणि दोघांनी आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे खांदे पकडलेले आहेत. एका खांद्यावरती रुक्मिणी मातेने डोकं ठेवलं आहे आणि ती ओक्साबोक्शी रडते आणि त्या ठिकाणी हे सगळं रूप बघून की ती राम सीता आवेला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये आत्ता मी बघतोय त्या सीता मैयाचं मला दर्शन झालं, त्या रामाचं मला दर्शन झालं, माझा मित्र किती महान आहे, माझा कृष्ण किती महान आहे, या विचाराने त्या ठिकाणी उद्धवजी रडतायत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा दोघांनाही थोपटतायत.
आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या दोन्ही हाताखाली एका ठिकाणी आपली पत्नी आहे आणि एका ठिकाणी आपला परममित्र आहे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी हसतायत. आज त्यांचा स्पर्श त्यांना रामासारखा वाटतोय. आज रुक्मिणी मातेला बरोबर श्रीकृष्ण वाटत नाही, तर रुक्मिणी मातेला बरोबर राम भासतोय. आणि त्याच वेळेला उद्धवजींना आपला परममित्र श्रीकृष्ण त्या ठिकाणी म्हणजे की पूर्णपणे वाट उपभोगतायत ते किंवा त्या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत. आणि मग ते दोघा जणांना सावरून कुठेतरी त्यांच्या जागेवरती बसवतात आणि जागेवरती बसवल्यानंतर म्हणतात की रुक्मिणी, तुला अजून काय बघायचं आहे? ती म्हणली, देवा मला याच्यापुढे काहीच बघायचं नाही आणि माझी तुम्हाला काहीच विचारायची इच्छा नाही. मला सगळं काही समजलंय, मी धन्य झालंय आणि मला आता कोण काय घेऊन आलंय, कोण कशाकरता तुमच्या आयुष्यामध्ये आलंय याच्याशी कर्तव्यच नाही, का तर आता मी तुमच्या आयुष्यामध्ये काय ते मला कळलंय. आणि हे उत्तर ऐकल्यानंतर उद्धवजी म्हणले, देवा मला खरंच राहवत नाही, आता मलाही दर्शन घडवा ना, मी कोण होतो. आणि आता रुक्मिणी मातेला सुद्धा उत्सुकता निर्माण झाली की अरे उद्धव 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 आपण दहा वेळा ऐकतोय. उद्धवजी असं होतं की रुक्मिणी माता द्वारकेच्या बाहेर असताना सुद्धा प्रतिदिवशी तिला भेटायला जायचे, प्रतिदिवशी तिला भेटायचे, तिची काळजी घ्यायचे, श्रीकृष्णाबद्दल सगळ्या गोष्टी तिला सांगायचे. आणि असे उद्धवजी ज्यावेळेला आपल्याला भेटायला यायचे, जे भेटायचे, तर खरोखरी रुक्मिणी मातेला त्यांचा सख्खा भाऊ रुक्मी त्याच्यापेक्षा उद्धव जास्त जवळचे वाटत होते. ते उद्धव मागच्या जन्मी कोण होते ते बघण्याची सीतामय्याला सुद्धा पूर्णपणे इच्छा झाली. त्यावेळेला भगवानांनी अतिशय प्रेमाने सांगितलं की तू डोळे मीट आणि तू डोळे उघडायची घाई करू नकोस, मी तुला तुझे दोन जन्म पाठीमागचे दाखवतो. उद्धवानी त्या ठिकाणी डोळे मिटले आणि डोळे मिटल्यानंतर पुन्हा प्रभू रामचंद्र दिसले, पुन्हा सीता त्या ठिकाणी दिसली. आणि त्यावेळेला उद्धवाने बघितलं की राम अवतारामध्ये जेव्हा राम होते, रुक्मिणी माता ज्यावेळेला सीता माता होती त्यावेळेला आपण त्यांच्या जीवनामध्ये अंगद म्हणून होतो, बालीचे आपण पुत्र होतो आणि अंगद हे पूर्णपणे रामाच्या सेनेचे प्रमुख होते. आपण त्याच्या सेनेचं प्रमुख पद उपभोगलंय. गर्वाने छाती फुगून आली की अरे तो अंगद म्हणजे मी आत्ताचा उद्धव आहे. पुन्हा डोळे दाटून आले, पुन्हा डोळ्यातून पाणी व्हायला लागलं आणि पाणी वाहत असतानाच देव म्हणले, घाई करू नको उद्धवा, ह्याच्या पाठीमागचा जन्म बघ, अरे जन्मनु जन्मे तू माझ्या बरोबर आहे. उद्धवजी अजून पाठीमागे जातात. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांना दर्शन घडवतात की आज खांब दुभांगलेला आहे आणि तो खांब दुभांगलेला असताना त्याच्यामधून नरसिंह प्रगट झाला आहे आणि नरसिंह प्रगट झाल्यानंतर त्या हिरण्यकश्यपूचा वध करतोय आणि भक्त प्रल्हाद म्हणून त्यावेळेला उद्धवजी उभे आहेत. उद्धवजींचा त्यावेळचा अवतार हा भक्त प्रल्हाद म्हणून होता आणि भक्त प्रल्हाद आपल्याला आपल्या रक्षणाकरता देव नरसिंह रूपामध्ये प्रगट झाले. पुन्हा राम अवतारामध्ये देव आले, त्यावेळेला आपण त्यांच्या आयुष्यामध्ये अंगद म्हणून आलो, आपण देवाचे देवाच्या सेनेचे प्रमुख झालो. उद्धवांना अगदी थक्क झालं. उद्धवांनी त्या ठिकाणी डोळे उघडले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या पुढे नतमस्तक झाले, रुक्मिणी मातेच्या पुढे नतमस्तक झाले आणि देवाला म्हणले की खरंच आज द्वारकेमध्ये आनंदी आनंद झाला. खरोखरी आपला पुनर्जन्म समजला तर आपल्याला किती आनंद होईल बरं. आणि तुम्हाला तुमचा पुनर्जन्म माहिती आहे का?
आज या सत्संगाच्या ओघामध्ये मी तुम्हाला सांगतो की आपली जी परंपरा आहे म्हणजे Pratibha Astrology रिसर्च सेंटरमध्ये आपण जे काही ज्योतिष माध्यम आणि ज्योतिष बघतो तर ही आमची परंपरा पूर्णपणे साडेतीनशे वर्षाची पूर्वीची आहे. साडेतीनशे वर्ष या परंपरेमध्ये मी सातवा वंशज आहे आणि सिद्धी नावाची म्हणजे की ह्या याच्यामध्ये पूर्णपणे सूक्ष्म नावाची सिद्धी ही आमच्या परंपरेकडे आहे, ज्या सिद्धीचा वापर करून पूर्णपणे तुमचा पुनर्जन्म म्हणजे तुमचा पूर्वजन्म काय होता ते मी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इतक्या ठासून किंवा इतक्या शंभर टक्के मी सांगतो, या नुसत्या हरिविजय, पांडव प्रताप आणि त्याबद्दल हरिवंश पुराण, भागवत एवढे सगळे ग्रंथ वाचून नाही सांगत आहे, तर याच्या पलीकडे कुठेतरी माझ्या पूर्वजांनी साडेतीनशे वर्षापासूनची जी मेहनत श्रीकृष्ण परमात्म्याला जाणण्याबद्दल केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी जे काही लिहून ठेवले त्याचाही मागोवा आपण याच्यामध्ये कुठेतरी घेत असतो. आज या प्रसंगाने तुम्हाला एवढंच सांगतो की ती सिद्धी आमच्या परंपरेकडे आहे आणि निश्चितपणे ते वाचन आपल्याकडे होतं. तेव्हा तुम्हाला तुमचा पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधा, तुमचा पुनर्जन्म, तुमचा पूर्वजन्मसुद्धा तुम्हाला कळेल आणि त्याच्यामधनं तुम्ही पूर्णपणे सुखरूप व्हाल. ते ऐकून झाल्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामधल्या कितीतरी प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. तर मग या सूक्ष्म रिडिंग करता आणि या सूक्ष्म सिद्धीचा वापर करून आपलं पूर्णपणे सूक्ष्म भविष्य, आपला पुनर्जन्म जाणून घेण्याकरता नक्की एकदा भेटूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.